Ready, start. अध्यक्ष महाराज, लोकशाही विकेंद्रीकरण समितीच्या अहवालावर आतापर्यंत बरीच चर्चा झाली आहे. या चर्चेमध्ये जे मुद्दे उपस्थित करण्यात आले त्यांना उत्तर दिले जावे अशी सन्माननीय सदस्यांची अपेक्षा असणे स्वाभाविक आहे. आणि म्हणून या अहवालासंबंधी माझे जे काही विचार आहेत ते मी सन्माननीय सभागृहापुढे मांडू इच्छितो. अध्यक्ष महाराज, मी सुरुवातीलाच स्पष्ट सांगू इच्छितो की या अहवालासंबंधाने ज्या काही सूचना येथे मांडण्यात आल्या त्यावर सरकार अवश्य विचार करील आणि त्या अनुषंगाने यासंबंधीच्या विधेयकाचा मसुदा तयार करील. मला या संदर्भात असेही म्हणावयाचे आहे की आमचे या संबंधातील पूर्वीचे विचार केव्हाही बदललेले नाहीत. अध्यक्ष महाराज, विरोधी नेते माझे सन्माननीय मित्र श्री भंडारे यांनी आपल्या भाषणात एक मुद्दा मांडला आणि तो अत्यंत आग्रहाने मांडला. मला त्याबद्दल काही बोलावयाचे आहे. हा अहवाल उपस्थित करण्यामध्ये सरकारचा काही राजकीय हेतू आहे अशी काही सन्माननीय सदस्यांना भीती वाटते. अध्यक्ष महाराज, या बाबतीत मला असे म्हणावयाचे आहे की तशी भीती बाळगण्याचे कोणत्याही प्रकारे कारण नाही. या अहवालाच्या पाठीमागे कोणत्याही प्रकारचा राजकीय हेतू नाही हे मी पहिल्यांदाच स्पष्ट करू इच्छितो. मुख्य मुद्दा जो विरोधी पक्षांच्या बहुतेक सगळ्या सदस्यांनी मांडला आहे तो असा की यामध्ये लोकनियुक्त प्रतिनिधींना कोणत्याही प्रकारचे अधिकार देण्यात आलेले नाहीत. हा आक्षेप खरोखर मी समजू शकलो नाही. लोकशाही विकेंद्रीकरण याचा अर्थच मुळी सत्तेचे विकेंद्रीकरण असा होतो. जर या अहवालावरून असे होण्याची शक्यता वाटत नसेल तर मी असे म्हणेन की हॅम्लेट वाचून हॅम्लेट नाटक केल्याप्रमाणे ती गोष्ट होईल. वस्तुस्थिती तशी नाही असे मला म्हणावयाचे आहे. अध्यक्ष महाराज, माझ्या स्वतःपुरतेच बोलावयाचे झाल्यास मी असे म्हणेन की मी सत्तेच्या केंद्रीकरणाचा शौकीन नाही, विकेंद्रीकरणाचा शौकीन मात्र आहे. कारण लोकशाही तत्त्वाचा तो मूळ गाभा आहे. आमची जी मूळ कल्पना आहे ती अशी की सत्ता जी केंद्रित झाली आहे तिचे विकेंद्रीकरण झाले पाहिजे. अर्थात ती सत्ता लोकांच्या प्रतिनिधींमध्ये विभागली गेली पाहिजे. अध्यक्ष महाराज, मी या गोष्टीचे जास्तीत जास्त स्पष्टीकरण करून असे म्हणू इच्छितो की लोकशाही सत्तेमध्ये निर्णय घेण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार येथून काढून दुसऱ्या सत्तेला द्यावयाचा अशी कल्पना यामध्ये आहे. त्याचबरोबर मी असेही सांगितलेले आहे की आता सत्ता जी एका पातळीवर केंद्रित झालेली आहे ती विकेंद्रीकरणानंतर खालच्या पातळीवर अर्थात जिल्हा, तालुका किंवा खेड्याच्या पातळीपर्यंत पोहोचेल. हीच विकेंद्रीकरणाच्या पाठीमागची आमची कल्पना आहे आणि त्याच दिशेने आम्ही पुढे पाऊल टाकू इच्छितो आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या विचारांची पुनरुक्ती करून असे स्पष्ट करू इच्छितो की यामध्ये सरकारचा कोणत्याही प्रकारचा राजकीय हेतू किंवा दृष्टिकोन नाही. अध्यक्ष महाराज, येथे असे विचारण्यात आले की सत्ता कोणाला दिली आहे. मला हेच समजत नाही की सत्ता याचा अर्थ या सन्माननीय सदस्यांनी काय घेतला आहे. सत्तेसंबंधी त्यांची काय कल्पना आहे, हीच गोष्ट मी समजू शकलो नाही.